आज आपण उन्हाळी रेसिपी बनवत आहे, तर त्यामध्ये कैरीचं पन्ह झालंच पाहिजे. हे कच्च्या कैरीचं पन्ह एक महिना टिकून राहतं, वाटेल तेव्हा थंडगार पन्ह तुम्ही पिऊ शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipes Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे तीन कच्च्या कैरीचं पन्ह बनवणार आहोत. त्यासाठी कैरी स्वच्छ धुवून घेतली आणि गॅसवरती उकळायला ठेवलेली आहे. दहा ते पंधरा मिनिटात कच्च्या कैरी उकडल्या जातात. कैरी छान उकडल्या गेलेल्या आहेत. आता याची वरची सालं काढून आतला गर बाहेर काढून घेऊ. तर एका चमच्याच्या साहाय्याने आतला गर काढून घेऊयात. याआधी चॅनलवरती कच्च्या कैरीचं चटपटीत सरबत कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे. जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शिजवून घेतलेल्या आंब्याचा संपूर्ण गर आपण काढून घेतला. आता तो मिक्सरच्या जारमधून एकदा फिरवून घेऊयात. पाहू शकता आतला गर छान एकजीव झालेला आहे आणि घट्टसर असं झालेलं आहे. आपल्याला यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाहीये. आपण इथे अर्धी वाटी गूळ त्यामध्ये टाकून घेतला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाला छान पाणी सुटतं. या पद्धतीने कच्च्या कैरीचं पन्ह बनवलं असता एक महिना फ्रीजमध्ये टिकून राहतं, अजिबात खराब होत नाही. तर या पद्धतीने कच्च्या कैरीचं पन्ह एकदा नक्की बनवून पहा. गूळ आणि आंब्याचा गर आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये फ्लेवरसाठी आपण वेलची पूड किंवा जायफळही टाकू शकतो. यामध्ये चिमूटभर वेलची पूड आणि चिमूटभर जायफळ मी टाकून घेतलं, याने खूप छान सुगंध येतो. अशा अगदी सोप्या पद्धतीत आणि कमी साहित्यामध्ये कच्च्या कैरीचं पन्ह बनवून तयार आहे. पाहूयात पन्ह कसं सर्व करायचं ते. सर्वप्रथम ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून घ्यायचा, त्यामध्ये एक एक चमचा भरून पन्ह टाकून घेऊ आणि ग्लासभर थंडगार असं पाणी टाकून घेऊ आणि पन्ह मिक्स करून घेऊयात पाण्यामध्ये. हे पन्ह पाहुणे आले असता किंवा वाटेल तेव्हा तुम्ही पिऊ शकता. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत व कमी साहित्यात कच्च्या कैरीचं पन्ह बनवून तयार आहे. यावरती एक एक पुदिन्याचा पत्ता ठेवून घेतला, त्याने लुक छान दिसतं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.